तर मला अजून एक त्याच्या पुढे विचारायचं असं आहे की बचत करा म्हणून सगळेजण सांगतात, पण मग ती बचत बाजूला काढून ठेवायची का पैसे? घरामध्ये मी गुल्लक ठेवलाय त्याच्यामध्ये ठेवायचे का? का कुठेतरी डब्यात? पूर्वीच्या काळी तो तसा एक ट्रेंड होता की डब्यात पैसे ठेवा, कपाटात पैसे ठेवा. पण हे असे पैसे ठेवल्याने हे वाढणारे थोडीच, कारण आपल्याला शेवटी महागाई, तुम्ही आता जे म्हणालात की 6, 7, 8% एवढा महागाई दर आहे, तर या महागाई दराला जर आपल्याला तोंड द्यायचंय समर्थपणे, तर नुसती बचत ही पुरेशी आहे का?
नाही, अजिबात नाही,
मग या बचतीमधनं आपल्याला कसं पुढे?
अजिबात. आता मग बचतीचा पुढचा मार्ग तो होतो गुंतवणूक.
बरोबर.
आणि ती गुंतवणूक म्हणजे त्याचे काही टप्पे आहेत.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असा की आताच्या काळासाठी की तो म्हणजे त्याच्याकडे आरोग्य विमा पाहिजे,
हम्म. बरोबर.
सगळ्यात महत्वाचं.
अगदी.
म्हणजे तो आरोग्य विमा तुम्ही जितकं तरुणपणी काढाल तितकं तुम्हाला तो कमी याच्यात मिळू शकतो.
हम्म. प्रीमियम मध्ये.
हा पहिला भाग.
बरोबर.
दुसरा भाग म्हणजे दुसरा इन्शुरन्स जो आहे जबाबदारीचा, त्याला काय म्हणतो आपण?
हम्म. Life insurance, term insurance.
Term insurance. तो टर्म इन्शुरन्स एखादा काढा तुम्ही, तर तो एक महत्वाचा टप्पा झाला.
बरोबर. अगदी खरं.
आणि तो टप्पा झाल्यानंतर तुम्ही बचतीचा भाग गुंतवणुकीकडे वळू शकता.
बरोबर.
आता गुंतवणूक म्हणजे लोकांच्या मनामध्ये फार गैरसमज आहेत की, कारण त्याचंही खरं जो गुंतवणुकीविषयी जे सांगणारे लोक आहेत मोठमोठे, ते त्याचे गुन्हेगार आहेत खरे.
हम्म. हो.
पण ते काय करतात की 1 कोटीचं कॉर्पस पाहिजे, 2 कोटीचं कॉर्पस पाहिजे असं सांगायला सुरुवात करतात.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
पण सर्वसामान्य माणूस दडपून जातो की 1 कोटी 2 कोटी हे आपल्या आवाक्यातल्याच गोष्टी नाही आहेत.
बरोबर. त्यांना असं वाटतं की 1 कोटी रुपये मी टाकायचे का? मग आता हे शक्य नाही ना.
हा असं म्हणजे त्याला वाटतं की आपण 1 कोटी टाकूही शकत नाही आणि 1 कोटी आपल्याला मिळणारही नाही.
हा, मिळणार पण नाही.
खरी स्थिती अशी आहे की तुमची कोणाचीही सुरुवात ही छोटीच असते. त्यामुळे अगदी 1000 जरी तुम्ही बचत केली तर 1000 मध्ये तुम्ही आता सरकारने जो मध्ये बदल केला सेबीने, 250 रुपयामध्ये तुम्ही SIP सुरू करू शकता.
हम्म. हम्म. बरोबर. म्युच्युअल फंड मध्ये SIP.
म्युच्युअल फंड SIP सुरू करायचं. ETF असे आहेत की ज्या ETF ला अगदी थोडा 100 रुपये वगैरे लागतात, तर हे तुम्ही सुरू करू शकता, त्याची तुम्हाला जाणीव सुद्धा होत नाही.
बरोबर आहे. नॉमिनल अमाऊंट टाकून. बरोबर. बरोबर.
तर ह्या सगळ्या तुम्ही बँकेला काय त्याचं स्टँडर्ड इन्स्ट्रक्शन दिल्या तर तुमच्या पगारातनं सुद्धा ते जाऊ शकतं.
हम्म. बरोबर. जाऊ शकतो. हम्म.
तर हे अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत की मी म्हटलं तसं पहिला आरोग्य विमा, दुसरा तो हा insurance, term insurance, आणि तिसरं म्हणजे मग SIP.
हम्म. Term insurance. SI.
ही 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 तुम्ही हा मार्ग तुम्ही अवलंबू शकता.
हम्म.
तुम्ही शेअर बाजारात जाऊ नका लगेच.
हम्म. बरोबर.
शेअर बाजारात म्हणजे स्टॉक घेणं किंवा काहीतरी ट्रेडिंग करणं वगैरे ह्या गोष्टीकडे अजिबात जाऊ नका तुम्ही, कारण त्याचे धोके खूप आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला माहिती असावी लागते.
हा. बरोबर आहे. कारण त्याच्यामध्ये धोके जास्त आहेत, रिस्क जास्त आहे. बरोबर आहे.
लोक जे सांगतात त्याच्यावर विश्वास म्हणून तुम्ही गेलात तर तुमची फसवणूक होऊ शकते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे त्यात न जाता तुम्ही म्युच्युअल फंडापुरतं, ETF पुरतं,
हम्म. हम्म.
SIP पुरतं मर्यादित राहून तुम्ही कितीही कमी पगारात जगत असाल तरीही तुम्ही 100, 200, 400, 500, 1000 रुपयाची SIP करू शकता.
बरोबर. SIP करू शकता. बरोबर.
आणि तुम्ही जितकं लहानपणी, जितकं तरुणपणी तुम्ही ती कराल तितक्या तुमचा सो कॉल्ड तुम्ही कॉर्पस जे शब्द वापरतो तो तुमचा एक वाढत जातो.
हम्म. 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 कॉर्पस जो असतो, फंड जो आहे तो चांगला वाढतो.
आणि अनेकांना ते अजून लक्षात येत नाही की त्याचं जे काही कंपाऊंडिंग ज्याला म्हणतात, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग, तर तो भाग आहेच आणि तो प्रूव्ड आहे.
पॉवर ऑफ कंपाऊंडिंग आपण त्याला म्हणतो. बरोबर. नक्कीच.
आता हे कोणी असं म्हणेल की हे काय म्हणजे या प्रकारच्या बचतीकडे, या प्रकारच्या गुंतवणुकीकडे सगळ्यांनी जायला पाहिजे का, असा अनेकांच्या मनात प्रश्न असतो.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
त्यांच्यासाठीच उत्तर आहे हे. उत्तर असं आहे की तुमची शर्यत ही बैलगाडीची आणि बसची आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा, म्हणजे त्या नया दौर सिनेमामध्ये अनेकांना आठवत असेल की नया दौर सिनेमामध्ये काय केलं होतं त्यांनी की टांगा तो गावात, हा टांगा आणि मोटारची बस, नवीन बस त्या
हम्म. हम्म. आणि याची अजी सवल आणि शर्यत लावलेली असते.
गावात आलेली असते आणि हा दिलीप कुमार जो असतो हा टांगेवाला असतो.
बरोबर आहे. बरोबर.
यांचा सगळ्यांचा त्या बसला विरोध असतो की आम्ही टांगेवाला कसे आहे, आणि त्याच्यामध्ये टांगेवाला जिंकतो.
हम्म. हो हो. हम्म.
पण प्रत्यक्ष व्यवहारात टांगेवाला कधी जिंकलेला नाही.
असं जिंकत नाही.
नाही, गावागावातनं टांगेवाले गेले आणि बसवाले आले, रिक्षावाले आले.
बरोबर. हो. बरोबर बरोबर.
तर हे जसं खरं आहे तसंच गुंतवणुकीच्या बाबतीत हे खरं आहे की पूर्वी अगदी छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे सोनं घेतलं किंवा घरात ठेवले नुसते पैसे, याच्यावरच लोक गुंतवणूक म्हणायचे.
हम्म. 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 बरोबर बरोबर.
आता गुंतवणुकीचे मार्ग बदललेले आहेत आणि ते जगाने स्वीकारलेले आहेत.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आपलं मत कदाचित त्याच्या विरोधात असेल, कदाचित काही कारण नाही, तर तरीही आपल्याला जगासोबत राहण्यासाठी त्या गोष्टी केल्या पाहिजे.
नक्कीच. हम्म. अगदी खरं.
कारण अनेकांच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टींविषयी प्रचंड गैरसमज आहे.
हम्म.
त्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला ह्या लोकांसोबत स्पर्धा करायची आहे.
हम्म.
हे लोक ज्या प्रकारचं कन्झम्पशन करतायत किंवा जे काही स्वतःच्या सोयी सुविधामध्ये राहतायत ते त्या प्रकारच्या गुंतवणुकीतून पैसे मिळून राहतायत.
हम्म. बरोबर. हम्म.
हे एकदा लक्षात आलं की तुमच्या मनात काही शंका राहत नाही.
शंका राहत नाही. अगदी खरं. खूप खूप छान माहिती. म्हणजे त्यांनी उदाहरण जे नया दौर पिक्चरचं दिलं की शेवटी आपल्याला काळाबरोबर बदलायला हे लागतंच. आणि नुसती बचत, मी माझ्या कपाटामध्ये पैसे ठेवले, 1000 रुपये ठेवलेले, एक वर्षाने ते 1000 रुपयेच राहणार आहेत. मग ते वाढवायचे कसे? कारण आपल्याला शेवटी वाढवणं पण गरजेचं आहे, कारण आपल्याला महागाईला तोंड द्यायचं. मग हे जे नवीन जे आलेले आहेत, आणि सर याच्यामध्ये आता असं आहे की ना की थोडीशी कॅल्क्युलेटिव्ह रिस्क जर घेतली तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला तुमचा फंड, तुमचा कॉर्पस हा निर्माण करता येऊ शकतो.
ते रिस्क सगळे
परंतु सरांनी एक सर्वात महत्वाचं खूप छान सांगितलं की आधी स्वतःला आधी पहिल्यांदा इन्शुअर्ड करून घ्या, सिक्युअर करून घ्या की आरोग्य विमा काढावा, टर्म इन्शुरन्स काढा आणि मग नंतर या गुंतवणुकीकडे आपण वळू शकतो. तर हे खूप आवश्यक आहे अशा पद्धतीने.
याच थोडंसं विषयाला अजून पुढे असं आहे की आमचं चॅनलचं नावच मुळात बचतीचा महामार्ग हा आहे आणि या बचतीच्या महामार्गावरचा आमचा प्रवास जो आहे ना की तो आम्ही आर्थिक साक्षरतेकडून आर्थिक श्रीमंतीकडे आमचा नेणार आहे.
हो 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 हो.
सर, कसं माहिती का की प्रत्येकाला आर्थिक श्रीमंत व्हायचंच आहे, श्रीमंत व्हायचंय, परंतु श्रीमंत कसं व्हायचं त्याची ती मानसिकता, जसं तुम्ही आता आधी पण म्हणालात की ती मानसिकता नसते, त्याच्यासाठी मी काय करायला पाहिजे. म्हणजे एकीकडे असं दिसतं की तो माणूस महिन्याला 100 रुपये कमवतोय पण खर्च करतोय 110 रुपये. मग असं जर असेल तर मग तो श्रीमंत कसा होणार, कारण खर्चच त्याचे जास्त आहे. मग ही श्रीमंतीचं किंवा या आर्थिक साक्षरतेचं एक अर्थशास्त्र आपण म्हणू किंवा श्रीमंतीचं किंवा आणि गुंतवणुकीचं अर्थशास्त्र, सर्वसामान्य आमचे जे व्ह्युअर्स आहेत या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हा विषय सर्वसामान्य लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवायचा आहे आणि आम्ही तो पोहोचवतोय. तर हे अर्थशास्त्र हे आपल्याला कशा पद्धतीने पोहोचवता येईल किंवा त्याचं महत्व काय आहे म्हणजे तुम्ही सांगू शकाल या माध्यमातून?
हा विनायकजी, हे फार महत्वाचा प्रश्न आहे. तो याच्यासाठी महत्वाचा आहे की आपल्या मनामध्ये, अनेकांच्या भारतीयांच्या मनामध्ये अनेक गोष्टींविषयीचे प्रचंड गैरसमज आहेत आणि त्याचे काही कारण आहेत.
बरोबर.
त्याचं पहिलं कारण असं की हे जे सगळे नवीन गुंतवणुकीचे मार्ग आहेत ते आपले नाही, आपला काही संबंध त्याच्याशी, हा एक मोठा गैरसमज आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
दुसरा गैरसमज असा आहे की लोक काहीतरी चुकीच्या गोष्टी करून श्रीमंत होतात सगळेच लोक आणि आपण मागे राहतो, असा एक गैरसमज आहे दुसरा.
गैरसमज आहे. बरोबर.
पण सुदैवाने, योगायोगाने आणि आपल्या सगळ्या भारतीय लोकांच्या समाजाच्या प्रयत्नांमुळे गेल्या काही वर्षाचे बदल होत आहेत आर्थिक साक्षरतेचे आणि डिजिटलच्या माध्यमातून गुंतवणुकीचे, ते आपल्याला अतिशय उत्तम पद्धतीने लोकांनी स्वीकारलेले आहे. त्याच्याबद्दल खरं म्हणजे भारतीय समाजाला शाबासकी दिली पाहिजे.
बरोबर.
आपण कितीही म्हणत असलो की लोक अजून तिथपर्यंत येत नाहीत, वस्तुस्थिती मात्र तशी नाही.
बरं.
कारण नोटबंदीनंतर विशेषतः आणि डिजिटल व्यवहार वाढल्यापासून लोक ज्या आणि बँकिंग जनधन खात्यापासून ज्या पद्धतीने लोक बँकिंगचा वापर करायला लागलेले आहेत आणि ग्रामीण भागातले, शहरी भागातले, सुशिक्षित, अशिक्षित सगळे लोक ज्या आता ते तुम्हाला जनधनच्या अकाउंटची संख्या आता साधारण किती 100
जनधन योजना. बर. मी काहीतरी ऐकली होती 80 कोटी, आता तेही क्रॉस झालं काहीतरी, हे केवढं प्रमाणात वाढलंय.
काहीतरी क्रॉस झाली, म्हणजे 50% लोक सुद्धा बँकिंग जिथे करत नव्हते तिथे ते आता 80, 85, 90% लोक बँकिंग करायला लागलेले आहेत.
अगदी अगदी खरं, केवढा मोठा बदल आहे.
हे केवढा मोठा बदल आहे. हा एक भाग.
बरोबर.
दुसरा भाग असा की डिजिटलायझेशन ज्यावेळी आलं त्यावेळी सगळे आपण तसंच म्हणायला लागलो की ते काय सामान्य लोकांना कळणारच नाही, ते वापरणारच नाही.
कळणार नाही.
पण आत्ता अशी स्थिती आहे की रस्त्यावरचा माणूस सुद्धा, रस्त्यावर विक्री करणारा भाजीवाल्या बाई सुद्धा आता डिजिटल पेमेंट घेते, डिजिटल पेमेंट देते.
अगदी खरं, अगदी खरं. बरोबर. सहजरित्या करतात.
तर हे भारतीय समाजाने अतिशय उत्तम पद्धतीने समजून घेतलेलं आहे.
बरोबर, बरोबर.
तिसरी गोष्ट, याचं जे माध्यम आहे मोबाईल फोन, मोबाईल फोनचा प्रसार भारतातला हा त्याला जगात तुलना नाही, इतक्या वेगाने तो झालेला आहे.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर. ती क्रांती वेगळी, मोबाईल क्रांती.
आता त्याचा जो इतर सोशल याच्यामध्ये गैरवापर करतात वगैरे तो मुद्दा वेगळा आहे, पण जग समजून घेण्यासाठी किंवा जगातले बदल माहीत करून घेण्यासाठी ज्या पद्धतीने मोबाईल लोक वापरतात आज, ती अतिशय उत्तम गोष्ट झालेली आहे.
तो भाग वेगळा. बरोबर. हं. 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 हं.
आणि चौथी गोष्ट अशी झालेली आहे की डिजिटलच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी सोप्या झालेल्या आहेत.
हं. खरं.
पूर्वी काय होतं की पूर्वी काही करायचं असेल, गुंतवणूक करायची असेल तर त्याच्यासाठी प्रचंड काही गोष्टी कराव्या लागायच्या आणि माणूस वैतागून जायचा की नको ते, हा नको वाटायचं ते.
हं, हं, हं. हं. वैतागून जातो. बरोबर. खरं आहे. अगदी खरं.
आता तशी स्थिती राहिलेली नाही.
हं, हं.
आता तो अनेक गोष्टी घरबसल्या करू शकतो.
बरोबर आहे.
त्याने जर थोडं गोष्ट समजून घेतली, KYC वगैरे सगळ्या गोष्टी समजून घेतल्या तर तो अतिशय उत्तम पद्धतीने या गोष्टी घरबसल्या करू शकतो.
हं, हं. हो, हो. बरोबर.
तर हा अतिशय मोठा बदल आहे. आणि त्याचं ते जसं आहे की मी म्हटलं तसं श्रीमंत आणि गरीब हा जो ही टर्मिनॉलॉजी आपण जी वर्षानुवर्ष वापरतो तर तिने गोंधळ घातलेला आहे.
हं. हं, हं. हं.
आता खरं म्हणजे जागतिकीकरणानंतर ज्या प्रकारे मध्यम वर्ग आपल्या देशामध्ये वाढला आणि त्यांचे पगार वाढले, त्यांना संधी वाढल्या, त्यांचे व्यावसायिक मोठ्या संख्येने तयार झाले, तर या माध्यमातून ज्या प्रकारचं समृद्धी आपल्या देशामध्ये आली ती यापूर्वी कधी आली नव्हती.
हं. हं. बरोबर. बरोबर. हं. हं. हं.
म्हणजे अगदी जुना काळ सोडून द्या, आपण म्हणतो ना की भारत हा फार श्रीमंत देश होता, तो काळ सोडून द्या, पण मधल्या काळामध्ये आपण अतिशय दरिद्री समाज म्हणूनच होतो.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर. हो.
आपल्या मनात सुद्धा तेच होतं.
हं. बरोबर.
आज अशी स्थिती आहे की 25 कोटी लोक हे मध्यम वर्ग, उच्च मध्यम वर्गामध्ये मोडतात.
हं. मोडताय.
हा फार मोठा वर्ग आहे.
हं, हं.
म्हणजे अमेरिकेच्या लोकसंख्येच्या फक्त 8 कोटी कमी एवढा मध्यम वर्ग भारतामध्ये आहे आज.
हं. हं, हं.
ही फार मोठी शक्ती आहे.
बरोबर.
तर ही जागतिकीकरणानंतर आणि ह्या सगळ्या बदलानंतर आलेला वर्ग आहे.
अगदी खरं.
तर हे लक्षात घेता गरीब श्रीमंतीचं जे गणित आपण मांडत होतो देशातलं पारंपरिक, त्या गणितातनं आपण आता बाहेर पडायला पाहिजे आणि जे गरीब आहेत त्यांना बँकिंगची सुविधा द्यायला पाहिजे.
बरोबर. करेक्ट. हं.
तर ती जनधनच्या माध्यमातून मिळालेली आहे.
दिली जाते.
आणि मी दाव्याने सांगतो की आपल्या देशातले जे लोक श्रीमंत झालेले आहेत त्यांनी बँकिंगचा अतिशय उत्तम वापर केला, म्हणूनच ते श्रीमंत झाले, म्हणूनच त्यांनी घरं घेतली, म्हणूनच त्यांनी कार घेतली, म्हणूनच त्यांनी त्यांच्या मुलांना परदेशात पाठवलं, म्हणूनच त्यांनी सहली काढल्या.
हं. हं. बरोबर. बरोबर.
त्यांनी काय स्वतःच्या पैशाने केलेलं नाहीये.
बरोबर. अगदी.
आणि प्रॉपर आपलं क्रेडिट score वाढवला, मग कर्ज काढलं, मग घर घेतलं, असंच केलेलं आहे सगळ्यांनी.
<clears throat> हं. हं. बरोबर.
तर हे लक्षात येतं. ते काय अगदी वर्षानुवर्ष श्रीमंत नव्हते ते, आता अलीकडच्या काळात ते श्रीमंत झालेले आहेत आणि त्यांची संख्या अलीकडच्या काळात वाढली.
हम्म. बरोबर. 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 हम्म.
तर हे समाजाने अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीने घेतलेलं आहे. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आता सध्या SIP करणाऱ्यांची संख्या जेवढी मेट्रोमध्ये आहे तेवढी छोट्या शहरात.
हम्म. प्रचंड प्रमाणात. हो, करेक्ट.
तर हे अतिशय मोठा बदल आहे.
हा खूप पॉझिटिव्ह बदल आहे.
हा शेअर बाजारामध्ये व्यवहार करणाऱ्यांची संख्या पूर्वी फक्त मेट्रोमध्ये होती, आता ती गावागावात आहे.
हम्म. हम्म. अगदी खरं, अगदी.
म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार याच्यामध्ये कधी कुठेच नव्हते, ते आता उत्तर प्रदेश आणि बिहार याच्यात दिसायला लागलेलं आहे, मराठवाडा आणि विदर्भ याच्यात दिसायला लागलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते अतिशय चांगली साईन आहे, याच्याविषयी कोणाला वाईट वाटायचं कारण नाही. आता जागरूकता त्यांच्याविषयी करावी, त्यांनी फसलं जाऊ नये म्हणून व्यवस्था करावी, त्यांनी त्याचा अतिरेक करू नये, ट्रेडिंगच्या नादी लागू नये फार, हे तुम्ही सांगू शकता.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तो काय म्हणजे तो कंटिन्युअस चालत राहणार आहे.
हम्म. बरोबर.
त्याचं एक उदाहरण मी सांगतो की वर्तमानपत्रामध्ये सोनं डबल करून मिळेल, म्हणजे सोनं डबल होईल या आमिषाने फसवले, ही बातमी गेली 40 वर्ष वर्तमानपत्रामध्ये आहे तशी छापून, म्हणजे 40 वर्ष.
हम्म. फसवलं. येते. अगदी अगदी. अगदी म्हणजे
याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ म्हणजे काही जणांमध्ये जी ग्रीड आहे,
हम्म.
जी लालसा आहे, ती कमी होत नाहीये.
बरोबर. खरं.
आता दररोज वर्तमानपत्रामध्ये किंवा टीव्हीवर बातमी येते की या प्रकारची फसवणूक होते, तरी त्या प्रकारची फसवणूक चालूच आहे.
हम्म. हो ना.
म्हणजे याचा अर्थ हे सगळं ग्रॅज्युअलीच होत असतं. तुम्ही किती प्रयत्न करा, तेवढ्या RBI जाहिराती करतं, सेबी जाहिराती करतं, सरकार जाहिराती करतं, पण
हम्म. प्रयत्न करा. हो ना, हो ना. हे काही वेळेस खरंच हा प्रश्न पडतो की का कसं काय होऊ शकतं, म्हणजे आपण एवढं खरं तर होत आहे पण.
कसं काय होऊ शकतं? पण तरी होतं ते, होतंय ते.
हम्म.
तर सांगण्याचा मुद्दा असा की तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर असं आहे की भारतीय समाजाने ते ऑलरेडी मनावर घेतलेलं आहे आणि ज्या प्रकारचा बदल भारतीय समाज स्वीकारतो आहे त्याचा वेग हा ऑलरेडी जास्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणूनच शेअर बाजारामधली 5-6 कोटीची संख्या आज 10 कोटीच्या पुढे गेलेली आहे, किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या आज काही एक पुढे गेलेली आहे.
वरती आली. हम्म. गेलेली. बरोबर.
म्हणजे SIPचं कलेक्शन दर महिन्याचं 20,000 कोटीच्या पुढे जाणं ही साधी गोष्ट नाही.
हो. हो. कोटी पुढे जात आहे. बरोबर. नक्कीच.
म्हणजे गेली 2 वर्ष परकीय गुंतवणूकदार सातत्याने शेअर बाजारातून पैसा काढत असताना शेअर बाजार हा, भारतीय शेअर बाजार हा एक विशिष्ट पातळीवर कायम राहतो.
लेवलवर राहतोय.
याचं कारण SIP आहे.
अगदी खरं.
आणि आता हे शेअर बाजाराविषयी मग गैरसमज काढून टाका डोक्यातनं की ते करायचं नाही करायचं, हे वेगळी गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर.
पण चांगल्या पद्धतीने उद्योगा व्यवसायासाठी भांडवल निर्मिती करण्याचा एक चांगला मार्ग म्हणून जग याच्याकडे पाहतं.
हम्म. करेक्ट.
त्यामुळे तुम्ही कायम त्याच्याविषयी गैरसमज राहणं हे स्वतःच्या पायावर धोंडा पडून घेण्यासारखं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर त्याच्यामुळे त्याचं महत्व वाढतच जाणार आहे पुढच्या काळामध्ये. आणि सर्व प्रकारची दक्षता घेऊन सगळ्या प्रकारच्या लोकांनी आपापल्या क्षमतेनुसार हे गुंतवणुकीचे मार्ग म्हणजे बचत पहिली स्टेज आणि दुसरी स्टेज ज्याच्या त्याच्या क्षमतेनुसार गुंतवणूक, हे पुढे अपरिहार्यच ठरणार आहे आणि ते ऑलरेडी लोकांनी स्वीकारलेलं आहे.
बरोबर, गुंतवणूक स्वीकारलेलं आहे. बरोबर
आता काही जे आता स्वीकारत नाही त्यांना थोडं पुढे यायला वेळ लागतो आणि ते सगळ्या समाजात तो काय प्रश्न नाही.
बरोबर बरोबर.
अमेरिकेमध्ये 100% लोक साक्षर नाही तसं ते आहे, आपल्याकडे होईल, वाट पाहावी लागेल थोडी.
नाही, बरोबर, अगदी बरोबर.
तर असा तो भाग आहे.
खूप छान, खूप छान. सरांनी माहिती जी दिली की आपापल्या क्षमतेनुसार प्रत्येकाने हे करणं अपरिहार्य आहे.